50 वर्षांनंतर शेतकऱ्यांसाठी ऐतिहासिक निर्णय. शेतकऱ्याच्या सातबाऱ्यात 11 मोठे बदल. शेतजमिनीच्या मालकी हक्काचा महत्त्वाचा पुरावा म्हणून सातबारा ग्राह्य धरला जातो. जमिनीची खरेदी, विक्री, कर्ज घेणे, मालमत्तेशी संबंधित वाद अशा कामासाठी सातबारा उतारा हा खूप महत्त्वाचा दस्तावेज आहे. मात्र आता सातबारा उतार्यात महसूल विभागाकडून मोठे बदल करण्यात आले आहेत. तब्बल 50 वर्षांनंतर 11 प्रकारचे बदल करण्यात आले आहेत. या बदलामुळं कामकाजातही स्पष्टता येणार असल्याची माहिती यापुढे आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता कुठले 11 बदल झाले ते आपण पाहूया. सातबारा उतार्यात करण्यात आलेले 11 महत्त्वाचे बदल. पहिला बदल पाहूया. गावाच्या नावासोबत कोड क्रमांक. गाव नमुना 7 मध्ये आता गावाचा कोड क्रमांक या ठिकाणी लोकल गव्हर्नमेंट डिक्शनरी दिसतो. दुसरा पाहूया, जमिनीच्या क्षेत्राची स्पष्टता. लागवडी योग्य आणि पोटखराब क्षेत्र स्वतंत्रपणे दर्शवले जाते आणि त्याची एकूण बेरीज दाखवली जाते. 3 नंबरची पाहूया, नवीन क्षेत्र मापन पद्धती. शेतीसाठी हेक्टर आर चौरस मीटर तर बिनशेतीसाठी आर चौरस मीटर हे एकक वापरण्यात येते. आता 4 नंबरची अपडेट पाहूया. खाते क्रमांकाची स्पष्टता. यापूर्वी इतर हक्कमध्ये दिला जाणारा खाते क्रमांक आता थेट खातेदाराच्या नावासमोर दिसतो. 5 नंबरची पाहूया, मयत खातेदाराच्या नोंदणीत बदल. मृत व्यक्ती, कर्जबोजे आणि ई कराराच्या नोंदी कंसात दर्शवण्याऐवजी त्यावर आडवी रेष मारली जाते. आता 6 नंबरची अपडेट पाहूया. प्रलंबित फेरफारची स्वतंत्र नोंद. फेरफार प्रक्रिया पूर्ण न झालेल्या जमिनीसाठी प्रलंबित फेरफार हा स्वतंत्र रकाना तयार केला जातो. आता 7 नंबरची अपडेट पाहूया. तर जुने फेरफार क्रमांक वेगळे. सर्व जुन्या फेरफार क्रमांकासाठी वेगळा रकाना तयार करण्यात आला आहे. 8 नंबरची पाहूया, खातेदारांच्या नावामध्ये ठळक रेषा. दोन खातेदारांच्या नावामध्ये ठळक रेषा असणार, त्यामुळे नावे स्पष्टपणे वाचता येणार. 9 नंबरची अपडेट पाहूया. गट क्रमांक आणि शेवटचा व्यवहार. गट क्रमांकासोबत शेवटचा फेरफार क्रमांक आणि त्याची तारीख इतर हक्क रकान्यात शेवटी दाखवली जाते. आता 10 नंबरची पाहूया. बिनशेती जमिनीसाठी नवीन बदल. बिनशेती क्षेत्रासाठी आर चौरस मीटर हेच एकक राहणार असून जुडी व विशेष आकारणी रकाने काढून टाकण्यात आले आहे. 11 नंबरची अपडेट पाहूया. अकृषिक जमिनीसाठी विशेष सूचना. बिनशेतीचा सातबारा उतार्याच्या शेवटी आता सदरचे क्षेत्र अकृषिक क्षेत्रामध्ये रूपांतरित झाले असल्याचे गाव नमुना 12 लागू नाही अशी सूचना या ठिकाणी दिली जाते. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी हा 50 वर्षांनंतर ऐतिहासिक मोठा निर्णय झाला आहे. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.